बहुजन महापुरुषांना विनम्रभिवादन करतो आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज त्यांना घडवणारे महासाहेब जिजाऊ होळकरशाहीचे संस्थापक आटकेपार झेंडे फडकवणारे मल्हारराव होळकर जागतिक कीर्तीच्या राज्यकर्त्या ज्यांनी अठ्ठावीस एकोणतीस वर्ष जगात सर्वाधिक चांगलं असं लोककल्याणकारी राज्य चालवलं अशा राष्ट्रमाता महाराणी अय्यमाई होळकर या देशाचे आद्य स्वातंत्र्य प्रणेते छत्रपती शिवरायांनंतर ज्यांनी स्वतः आता राज्याभिषेक करून घेतला आणि अनुभिषिक्त असे महाराजा झाले महाराजा यशवंतराव होळकर या देशाच्या आद्य महिला स्वातंत्र्य विरांगना भीमाई होळकर क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले त्यांच्या जीवन कार्यामध्ये तितक्याच ताकदीनं त्या संघर्षाला साथ देणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले छत्रपती शाहूजी महाराज खरं म्हणजे आरक्षणाचं सध्या या राज्यामध्ये फार मोठं वादळ भोंगावत आहे या आरक्षणाची पहिली संकल्पना मांडणारे क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि या राज्यात खऱ्या अर्थानं पहिल्यांदा आरक्षण आपल्या राज्यात लागू करणारे छत्रपती शाहूजी महाराज ज्यांनी आरक्षण रूपी अमृत तुम्हाला आम्हाला देऊन आमचं जीवन सुखकर केलं आमच्या जीवनाचं कल्याण केलं असे घटनेचे के शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लोकशाही भाऊ साठे राष्ट्र संत गाडगेबाबा आणि सर्वच ज्ञात अज्ञात महापुरुष सर्व क्रांतिकारक ज्यांनी या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आपला जीवन समर्पित केलं त्या सर्वांना वंदन करतो आज आपल्या या टेंबोर्णी गावामध्ये एवढ्या जल्लोषात उत्साहात माझ्या स्वागताचा आपण या ठिकाणी सत्काराचा कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल प्रथमतः संपूर्ण ते बोर्णी या ठिकाणी मी मनापासून नतमस्त होऊन करतो या कार्यक्रमासाठी या विचारपीठावर उपस्थित आपल्या सर्वांचे मार्गदर्शक अण्णा देशमुख साहेब शालिकराम पाटील म्हस्के रामदन पाटील कळंबे इंजिनियर जनार्दन झोरे साहेब जम मामा आता या विचारपीठावर माल सर जोशी मामा शेख सर सर्वच मंडळी आणि विशेष करून ज्यांनी सोळा दिवस म्हणजे मी तरी थोडासा फरक होता फक्त मी बिना खाण्याच बसलेलो होतो आणि हे खाऊन पिऊन माझ्यासोबत बसत होते पण ते चोवीस तास ज्यांनी माझ्यासारखंच त्यांचा घरपरिवार सोडून सोळा दिवस मला त्या जालन्याच्या आंदोलनामध्ये सांभाळण्याचं काम केलं आंदोलन वाढवण्याचं काम केलं असे माझे सर्व सहकारी आता बरेच सहकारी इथं नाहीत पण बऱ्याच लोकांनी तिथं के काम केलं काही स्टेजवर दिसत होते काही स्टेजच्या मागे होते कारण नेहमी म्हणत असतो एकानं काहीच होत नाही एकीनं काही होऊ शकत आणि समाजाची ताकद होती या सगळ्या बांधवांची त्या ठिकाणी साथ होती म्हणून सोळा दिवसाचं उपोषण या ठिकाणी गोटूबाई खाली बसले आम्ही हे सोळा दिवस या लोकांनी जपलं म्हणून त्या ठिकाणी ते कुपोषण यशस्वी झालं मी तुमच्यामध्ये आहे याला कारण हीच लोक आहेत हे गोविंदाबा आमचे प्रल्हाद भाऊ नेमाने सरपंच आहेत गोविंदाबा सरपंच आहेत प्रल्हाद भाऊ नेहमी सरपंच आहेत संतोष भाऊ काळे सरपंच आहेत बाबासाहेब जोशी माजी सरपंच आहे विठ्ठल भाऊ आगबाने माझी पंचायत समिती सदस्य आहे म्हणजे राजकारणात समाजकारणात चांगले लोक आहेत की जे त्यांचं काम धंदे सोडून ते तिथं बसलेले होते माझी तब्येत त्यावेळेस सिरियस झाली आणि मी ऐकायला तयार नव्हतो कोणाच डॉक्टर लोक येऊन डोकं लावत होते ते हे लोक म्हटले की आता तुम्ही जसे इथं स्टेजवर बसले आम्ही रोडवर जाऊन बसतो आम्ही अन्ना पाण्याचा त्याग करतो पोहो पुढं काय व्हायचं आणि त्यांनी मजबूर केला मला सलाईन लिहायला ते सलाईन घेतली दोन दिवस नंतर पुन्हा सिरियस झाल्यावर पुन्हा डॉक्टर म्हणले ऍडमिट करायचं यांनी पुन्हा फोर्स केला की तुम्ही जर नाही ऐकलं तर आम्ही रस्त्यावर जाऊन बसतो पुन्हा उठणार नाही या मंडळीमुळे तुमच्यामध्ये मी उभा आहे असं म्हणाल हरकत नाही मी जिवंत आहे त्याला हे लोक कारण येऊ हो असे सगळे माझे हवाची सोय आणि आपणही एवढ्या कडाक्याच्या थंडीमध्ये इतक्या उत्स्फूर्तपणे सर्वजण आता प्रत्येकाचे सगळे नावही पाठ आहे पण आपल्या सगळ्यांची नावं घेत नाही माफी माँख माफ करा आपण सर्व वडीलधारी मंडळी माझ्या मायामाऊल्या माईंची लेकी फार मोठ्या प्रमाणात इकडे इकडेही बसलेले सर्वांचा या ठिकाणी मनापासून मी आभार व्यक्त करतो की आपण एवढ्या उत्साहात या ठिकाणी हा सत्कारांचा कार्यक्रम घेतला खरं म्हणजे सत्काराचा कार्यक्रम घेतला माझ्यावरच दडपण वाढला आज कारण आता हे फार जबाबदारीचा विषय आहे तुम्ही इतक्या लोकांनी हे जे प्रेम दिलं तर या प्रेमाचं दडपण एक प्रकारे आणि हे दडपण आता तुमचंच नाही तर या राज्यातल्या गडचिरोली गोंदिया पासून रायगड पासून नंदुरबार धुळे पासून संपूर्ण राज्याच्या समाजबांधवांचं दडपण आहे ते दडपण अजून वाढलं ते राज्याच्या बाहेर गेलं दिल्लीपासून राजस्थान गुजरात हरियाणा मध्य प्रदेश एमपी युपी या प्रत्येक राज्यातून समाजबांधवांचं इतकं प्रेम येत आहे की या प्रेमाचं दडपण वाढलंय कारण ते जबाबदारी वाढली तसे आपण आपल्यासाठी मी नवीन नाही माझं काम नवीन नाही मी गेली अकरा बारा वर्ष झाले माझ वैयक्तिक जीवन सामाजिक जीवन पारिवारिक जीवन व्यावसायिक जीवन हे माझं वैयक्तिक सगळं सोडून शंभर टक्के समाजासाठी आयुष्य समर्पित केलेलं आहे आणि त्या कर्माचं जे फळ आहे मला रामधनभोवती तर दोन दिवसांना तुम्ही आता सगळे साक्षीदार एक तिथे आले होते मोर्चा झाल्यानंतर दोन दिवसानं मला एका चांगल्या माणसानं विचारलं की दीपकराव आम्ही इतके वर्ष काम करतो आणि हे जमलं कसं काय दहा वीस कोटी खर्च करून एवढे लोक येणार नाही गौतम भाऊ किती मरमर कारण आपल्याला आपण सगळे पाहतो आता आपण सवळ इथले लोक आहेत हजार दोन हजार पाच हजार लोक जमा करायचे म्हणजे काय काय काम लागतं आपल्याला एक दीपकराव आप जमलं कसं म्हटलं याचे कारण भरपूर आहेत वेगवेगळे कारण आहेत पण जर दोन वाक्यात जर सांगायचं झालं तर एक माझे कर्म आणि मी फेरलेलं दहा बारा वर्षात ते उगवलं आणि दुसरं समाज बांधवांनी हा लढा हातामध्ये घेतला समाजानं हा लढा मनावर घेतला आणि समाज तनमन धनानं प्रामाणिकपणानं या लढ्यामध्ये उतरला म्हणून हे आंदोलन यशस्वी झालं आता आंदोलन यशस्वी झालं हे तिथपर्यंत ठीक होत पण अजून आंदोलन यशस्वी झाला असं मी मानत नाही बळू कारण हे आंदोलन सुरू झालंय आता कारण हे आंदोलन सुरू करताना आपण दिवसही निवडला होता मराठवाडा संग्राम दिन आणि या आंदोलनाला आपण नाव दिलं होतं धनगर जमातीच्या यष्टी आरक्षणाचा संग्राम त्याला संग्राम याच्यामुळे म्हटलं म्हस्के साहेब आम्ही की आरक्षणा विधाना मागत नाही संविधाना राज चालतो त्या संविधानामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षणाची वेगवेगळ्या कॅटेगरी मध्ये वेगवेगळ्या प्रकारची तरतूद केली <laughs> आणि त्याच्यामध्ये एस च्या जमातीमध्ये आमचा समावेश आहे हजारो नाव असे म्हणजे आता आपल्या टीम मध्ये आपण सगळे टीम उर्णी कोणाच्या लक्षात ऐकली उद्या सकाळी मुद्दाम तिथं जा आपले विशेष करून धनगर बांधवांना विनंती आहे तुझ्या फोटो काढा तिथे इंग्लिश हिंदी मध्ये लिहिले बँक ऑफ बडोदा आणि इंग्लिश मधलं फेरी स्पेलिंग काय ते वाचा तिथं बँक ऑफ बरोना आहे आरे जा दन, ते ते तर म्हणून जे सत्तेचाळीस जमाने लिस्ट मध्ये ते छत्तीस नंबरला धनगड हिंदी मध्ये ते इंग्लिश मध्ये धनगडच आहे असे हजारो शब्द आहेत माझ्याकडे त्याची फाईल आहे ते आता एकदम मी फ्लॅश करतो सगळ्यांना ते व्हॉट्सअपला आपल्याला टाकतील तर ते छत्तीस नंबरला आम्ही आहोत पण ते स्वातंत्र्यानंतर आमच्या अज्ञानामुळे दुर्दैवानं हा समाज आमचा इतका मोठा आहे पण आडाली आहे फक्त शिक्षणाची सगळ्यांना बाबतीत आहे शैक्षणिक दृष्ट्या सामाजिक दृष्ट्या राजकीय दृष्ट्या ऐतिहासिक दृष्ट्या हा अराणी समाज असल्यामुळं आमच्या समाजाच्या अज्ञानाचा फायदा घेऊन दाबण्याचं काम केलं बंदिस्त करण्याचं काम केलं म्हणून आम्ही ती थीम ठेवली बाल सिद्धेसर की ते बंदिस्त ते मुक्त करायचं आम्ही नव्या नव्यात नाही वेगळं त्या म्हणत नाही कायदा करायची गरज नाही लोक वेगवेगळे सांगतात हे केलं पाहिजे ते केलं पाहिजे ते केलं पाहिजे आम्हाला भाऊ कुठल्या कोर्टात जायची गरज नाही कुठल्या आयोगाची गरज नाही कुठल्या कमिटीची गरज नाही कारण दोन हजार पंधराला मला आठवतं नागपूरच्या संविधान चौकामध्ये फार मोठं आंदोलन झालं होतं आणि फडणवीस साहेबांनी ज्यावेळेस हे सगळे टीम आमची बोलवली शिष्टमंडळ आमचे सगळे नेते गेले आणि राज्यातले एक माझ्यासारखे चळवळीतले नवीन पोरं म्हणजे आम्ही त्यावेळेस नवीन होतो म्हणजे आम्हाला राज्य ओळखत नव्हतं जिल्हाही ओळखत नव्हता फारसा आणि त्यावेळेस आम्ही त्या संविधान चौकात माट्या मारून बसलो अण्णा आणि आम्ही सांगितलं की आम्ही उठत नाही तू त्यावेळेस तीच घोषणा होणार होती आणि आता ते आम्हाला कळलं की हे काहीतरी चॉकलेट द्यायला लागले आम्ही म्हणलं टिसला आमचा विरोध आहे मग आत्मे साहेबांच्या नेतृत्वात आंदोलन मग आत्मे साहेबांनी मग ते लोक पाठवले आम्ही गाडीत गेलोच नाही ते अडिशनल कमिशनर वगैरे सगळे पोलीस खात्याचे लोक ते दादागिरी म्हणलं साहेब मी डिपार्टमेंट उच राहिले तुम्ही आम्हाला उचला गाडीत टाकान लॉकअप पण टाका आम्ही उठत नाही तुम्ही आम्हाला हाना मारा जेलमध्ये टाका आमचं म्हणणं आहे की आम्हाला येणे पाहिजे आपल्या समाजाला ते कळलंच नाही बळवून त्यावेळेस जे लोक आमचं लोक आधामी आहे ना म्हणून खुश होतात पटकच आमचा नेता काय आता ठीक आहे नेत्याबद्दल आम्हाला काही बोलायचं नाही नेत्याला कोणालाही वाटत नाही कोणत्या धनगराला असं वाटतं की माझ्या समाजाची फसवणूक व्हावी आणि लोक कोणत्याच नेत्यांनी वाटत तो कोणत्याही पक्षाचा असो कोणत्या संघटनेचा असो त्याला असं वाटतं माझ्या समाजाचं भलं झालं पाहिजे पण राज्यकर्ते इतके हुशार आहेत की ते तुम्हाला उल्लू बनवतात आणि सांगतात नाही हे असं कायद्यानं असं होतं तसं केलं तर असं होईल असं केलं तसं होईल आणि ते फसवतात त्यावेळेस मग अतनी साहेबांची फसवणूक झाली ते आता त्यांनाही पटते की आपल्याला फसवलंय आम्हाला आम कुठल्याच आयोगाची कमिटीची कशाचीच गरज नाही दुर्दैवानं का काय झालं की इतक्या वर्षांच्या लढ्यामध्ये हे शिशू झाला म्हणून काही लोक आमच्या कोर्टात गेले की चला मग आता सरकार घेतलंय आमचं कशालाच वत्नी साहेब काय करा कोर्टात कोर्टातही दुर्दैवानं आम आमची फसगतच आहे मी अत्यंत जबाबदारीनं बोलतो भावांनो तुमच्या सोबत महाराष्ट्र ऐकतोय मी महाराष्ट्रातल्या प्रत्येक धनगर बांधवाला या ठिकाणी जबाबदारीनं सांगतो की आपल्या ह्या आरक्षणाचा प्रश्न कुठल्या आयोगाच्या माध्यमातून सुटणार नाही कुठल्या कमिटीच्या माध्यमातून सुटणार नाही आणि कोर्टानं ना काहीतरी निकाल दिला तर शेवटी तो, तो प्रश्न सुटणार आहे राज्यकर्त्यांच्या इच्छाशक्तीवरच जोपर्यंत राज्यकर्ते आपल्या बाजूने येणार नाही तोपर्यंत आपला प्रश्न सुटत नाही म्हणून आंदोलन आम्ही सुरू केलं होतं मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या दिवशी धनगर जमातीच्या एस टी आरक्षणाचा संग्राम आणि तो लढत असताना मी छान छान बॅनर त्या ठिकाणी लावले होते देवा भाऊ क्या वा वादा साहेब मोदी साहेबांचे फडणवीस साहेबांचे फोटो लावले मग लोकांनी ट्रोल केला की तुम्ही यायचे चांगले फोटो कोण लावले मला आता हे देणारे हे देत ना राज्यात देवेंद्रांवर नरेंद्र तिसरा कोण आहे बर आता त्याच्या फोटोला जा काळ लावून किंवा फोटो वाकडे तिकडे लावून आपलं होणार आहे का म्हटलं आता आम्ही झोरेसाहेब चांगले फोटो लावतो जर यांनी नाही दिलं मग याच्या फोटो काळे लावू फोटो फाडू जाळू काय करायचं नंतर नंतर पूर्ण बरं आम्ही यांनाही का मागतो तर त्याचं कारण आहे आम्हाला फक्त देवेंद्र फडणवीस दिसतात बारामती दिसते दोन हजार चौदाला त्यांनी आश्वासन दिलेलं दिसतं पण त्याच्या अगोदर मोदीजी ज्यावेळेस पंढरपूरला आले होते तर त्यांनी सुद्धा ही जबाबदारीने बोलले होते कि मेरे धनगर भाइयों शरद ने आपसे वादा किया था सोनिया ने आपसे वादा किया था, नहीं किया था। इन लोगों ने आपके वोट और आपको आरक्षण लेके आपको फसाया असं स्पष्ट शब्द हिंदी मध्ये भाषण आहे त्याच्या अगोदर अटल बिहारी वाजपेयी साहेब आले होते त्यांनी सुद्धा असं लाखो लोक आपले पंढरपूरला जमले होते त्यांनी सुद्धा सांगितलं होतं की धनगरांच्या आरक्षणाचा प्रश्न विरोध सत्ताधाऱ्यांनी आतापर्यंत तुमचा वापर केला मतांचा दिलं नाही मला आम्हाला द्या आम्ही देतो म्हणून आमचं म्हणणं आहे की तेव्हा भाऊ तुम्ही लिखित केलंय लिखित विषय म्हणजे नुसतं ते बारामतीला दहा पंधरा लाख लोकांच्या समोर बोलले नाही लिखित दिलं मोदी साहेबांनी सांगितलं वाकमी साहेबांनी सांगितलंय म्हणून मी समाजापुढे जे बोललो की हा माझ्या आयुष्यातला शेवटचा लढा आहे भाऊ सगळे लोक लढले आतापर्यंत म्हणजे मी सांगतो की आम समजा सा आमचा बाप लढला आमचा आजा लढला आम्ही लढतोय आमच्या लेकरांनी बी लढलं पाहिजे का कोणाला असं वाटतं की आपल्या लेकरांनाही हाजाराला लढलं पाहिजे आमच्या लेकरांना दीपक सारखं उपोषण केलं पाहिजे बरं दीपक वरडेच नाही तुम्ही सगळे आंदोलनाच साक्षीदार आहे तुम्ही सा टीम उर्मीच्या मोर्चात जा आहे जाफरानादच्या मोर्चात जा आहे जालन्याच्या मोर्चात जा आहे नागपूरच्या मोर्चात आहे मुंबईच्या मोर्चाचे नाही सगळे कारण त्यातून मी जितक्या वेळेस बोललो तितक्या वेळेस तुम्ही आले नाही मग आमच्या लॅकडाने मी शाळा सोडून धंदे काम धंदे सोडून शेती सोडून या आरक्षणाचा लढाही केला पाहिजे असं आपल्याला वाटतं का हे थांबलं पाहिजे ना कधीतरी हे थांबलं पाहिजे म्हणून मी म्हटलं की हा माझ्या आयुष्यातला शेवटचा लढा आहे आणि मी आता सुद्धा जबाबदारीनं बोलतो धनगर जमातीच्या यष्टी आरक्षण लढ्याच्या इतिहासातला हा शेवटचा लढा असणार आहे पण कधी जी शपथ मी घेतली की हा माझ्या आयुष्यातला शेवटचा लढा आहे ही शपथ प्रत्येकानं या ठिकाणी घेतली पाहिजे हे तुम्ही प्रत्येकाने ठरवलं पाहिजे मी ठरवून होत नाही मी आरक्षण देणार पण नाही मी निमित्त मात्र हे समाजानं ज्या पद्धतीनं सोळा दिवस आंदोलन एक ऐतिहासिक आंदोलन झालं या देशानं पासून कन्याकुमारी पर्यंत अगदी देशाच्या बाहेर नेपाळपर्यंत या आंदोलनाची दखल घेतल्या गेली हे आंदोलन दीपक नाही केलं दीपक वराडे फक्त बसलेला होता उपोषणाला मी अत्यंत जबाबदारी सांगतो माझ्यासोबत सगळे जुवा बाबाचे सहकारी साहेब मी यांना दोन गोष्टी सांगितले ग्राम आपण आता चळवळीचे लोक आंदोलन कसं वाढलं पाहिजे काय वाढलं पाहिजे याला म्हणलं दोन टीम तयार करा मी तर इथं फुडलेलं राहणार आहे एक टीम गावोगाव जा आणि लोकांना सांगाय कधी ती पको आणि आपल्यासाठी मराला बसला त्याला पाहायला तरी चला भेटायला तरी चला आंदोलनाला पळत द्या आणि एक टीम पैसे जमा करा कारण पैसे लागतात आमची एकही टीम मला शिकले सर कोणतीच टीम नाही सगळे जे सगळे तिथं लोकांकडे कोणीत गेलं नाही लोक या म्हणायला आणि पैसे जमा करायला गुलीत गेलं नाही एक रुपये आणले साहेब कोण आणि एक माणूसही बोलून नाही आणला पण तुम्हाला सांगतो तेरा लाख रुपये जमा झाले किती दीड लाख रुपये उडले आमच्याकडं आणि लोक तर इतके जमा झाले की अख्ख्या देशानं पाहिलं महाराष्ट्रातलं धनगराचं साहेब पहिलं आंदोलन जालना जिल्ह्यातले सगळे रेकॉर्ड तुटले देशातले धनगराचे सगळे रेकॉर्ड तुटले प्रत्येक राज्यात हे आंदोलन केलं याची झळ पोचली ही क्रांतीची ज्वाला गेली याचं कारण हे दीपक नाही केलं हे माझ्या न ना बी नाही केलं आम्ही निमित्त मात्र हे केलं सगळं या समाजानं हे सगळं तुम्ही केलं तुम्हाला कोण गाड्या गेल्या कोण पैसे गेले कोण तुम्हाला आंदोलन द्या म्हणलं आम्ही थोडी म्हणलो तुमच्या तुमच्यात तुम्ही ठरवलं सांगायचं हे भावांनो हे समाजानं मनावर घेतलं समाधान आंदोलन हातात घेतलं ते आंदोलन तिथपर्यंत यशस्वी झालं पुढील काळात जर हे आंदोलन खऱ्या अर्थाने यशस्वी करायचं असेल आमच्या लेकराबाळांचं कल्याण जर आम्हाला करायचं असेल तर शेवटच्या क्षणापर्यंत ताकदीनं आम्हाला लढावं लागल या सोबे आता काय तलवारी घेऊन लढायचं नाही बंदुकी घेऊन लढायचं नाही कोणा शिव्या द्यायच्या नाही कोणाला मार हान करायची नाही कोणाच्या गाड्या आपल्याला फोडायच्या नाही बरोबर कालची एकवीस तारीख होती एकवीस तारखेला आपण कलेक्टर ऑफिस फोडलो होतं आणि मी त्यावेळेस बोललो होतो की कलेक्टर साहेबर बोललो होतो मी की साहेब तुम्ही नशीब वाले की आमच्यासोबत मावल्या होत्या लेकर होत्या नाही तर पहिले तुम्हाला जाळणार असेल कलेक्टर ऑफिस नंतर जावं लागतं तोंड बोललो तुम्ही करा म्हणजे दाखल आहे किती भगतसिंग दुग्ध राजगुरू समज देशासाठी शहीद झळतावा देशाचा धंद्य भेटलं ना मग एखाद्या दीपक कोराडे पाहतात दीपक कोराडे मेले समाजाचं कल्याण होता आमचा हरकत नाही मारायला गुन्हे दाखलो तुम्ही काय होणार आहे आता आम्ही भाषा बदलली भावांनो आता आम्ही जाळायची तोडायची फोडायची भाषा करत नाही दोन तारखेला महात्मा गांधीच्या जयंतीला आंदोलनाची स्थगिती केली दोन ऑक्टोबरला आम्ही काय सांगितलं का आम्ही गांधीच्या मार्गात जाणार आहे आम्ही शांततेच्या मार्गाने जाणार आहे जालना जिल्ह्याच्या इतिहासातला पहिला मोर्चा असा आला की ते लोकच्या रस्त्यावर कुठेच मिळत नव्हते कोणतेच कॅमेरे देत नव्हते मला विचारतात काय मिळालं मग काय तिथंच बसून राहायचं होतं लाठीचार्ज करायचं होता लोकांना लो मार मारख घालायचं होता शांततेच्या मार्गाने तो इशारा मोर्चा होता बऱ्याच लोकांच्या मनात शंका आहे आपण तो सरकारला इशारा मोर्चा दिला होता की सरकार खबरदार तुम्ही जर काही समजत असाल की हा दीपक बोराडे बसलेला आहे आणि दीपक बोराडे काही अवघड नाही का दीपक वरडे चिल्लर माणूस आहे तर हा गैरसमज दूर करा महाराष्ट्रातला अडीच तीन कोटी धनगर समाज जागा झालेला आहे आणि तो दीपक बोराडे सोबत या लढ्यामध्ये उतरलेला आहे हे सांगण्यासाठी तो इशारा मोठा होता आणि आपल्या तितकंच करायचं होतं आपण ते यशस्वी झालं त्याच्यानंतर आठ दिवसाचा आपण प्रोग्रामला निवेदन द्या आमदारा खासदाराच्या घराकडून भाऊ आमदार या खासदाराच्या कधी ढोल वाजत नाही यावेळेस पहिल्यांदा वाजले शांततेच जे संबंधित आमदार खासदार द्यायचे आभार विचारायचे ते बी आले स्वतः त्याने ढोल वाजवले आणि त्याने समर्थन केलं चांगलं झालं ना आपण एक तारखेला रास्ता रोज केला शांततेच्या मार्गाचे सरकारला विचार देण्यासाठी दुर्दैवानं माझी तब्येत घासळलेली आहे आठ दिवसात आपण तसाही निकाल लावला असता पण निकाल अजूनही आपण लावणार आहे सरकारला जर वाटत असेल ते आंदोलन शरीर होत सरकार अजूनही गेल समजा तुम्ही ऐकून दीपक कोराडे बरोबर एवढे असलीत प्ले झाले अरे ते वेळात वीर दौडले सात एक म्हणे ते सात लोकांनी इतिहास घडवला दीपक कोराडे सोबत ऑलरेडी चौदा आहे जीवा भावा हे निखिल भाऊ आणि हे सगळे मिळाल्यावर अरे इतिहासच घडणार आहे आणि आमच्या लक्षांचं कल्याण झाल्याशिवाय ही लढाई थांबणारच नाही हे मी गॅरंटी नाही या ठिकाणी सांगतो फक्त तुम्हाला मी विश्वास ठेवा लागणार आहे भाऊ सरकारला जर वाटत असेल चाललंय आम्ही शांत नाहीये मी एक दिवसही घरी नाही अण्णा मी डॉक्टर लोकांनी स्ट्रिक्ट सांगितलं लो तर मलाही कळतं मी अजूनही भाऊ सक्षम नाही आपला आपल्याला कळत आजून काय चाललंय बाहेर बसून लोकांना काही म्हणायला काही जात नाही ते जसं त्याला कळतं मी दवाखान्यातून आलो तसा दोन दिवस घरी थांबलो मुंबईला पाच सात दिवस यादही साक्षीदार आहे गोविंद आबा आहे सरपंच आहे दोघेही सोबत आहेत आमचे हाल काय आमचं काय पण घरी नाही सकाळी आम्ही इथून निघतो पुण्यात जातो रात्री तीन वाजता घरी मुंबईला जातो कुठं जातो म्हणजे आमचं समाजात फिरणं सुरू आहे फक्त झालंय काय हे निवडणुका जरा विचित्र असतात पण आणि निवडणुका आल्या की लोक समाधी सरते आणि दुर्दैवानं काय झालं समाजापेक्षा पक्षाला मांडणारे जास्त झाल्यामुळे थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे समाजाचा हे नाही मोठं वाचत माझं आमचा फॉल्ट काय माहितीये का समाजापेक्षा पक्षाला मानणारे जास्त झाले म्हणून आमचं वाटोळ होत वाट आहे मी म्हणतो एक दिवस महाराष्ट्रातल्या प्रत्येक धनगरांनी जर एक दिवस भरलं पक्ष गेला चुलीत पहिला माझा समाज त्या एका दिवसात आजला वि आमची तळमळ उरवली एक दिवस एक बीड गरीब असं वाटत नाही असं वाटतं कधी आम्ही प्रश्न सोडवतो पण लोक डोक्यात इलेक्शनचं बोध घुसलोय आता बरं आम्हाला तिकीट भेटत नाही मी पहिले म्हणलं साहेब जर सर्टिफिकेट गेलं नाही तर भाजपला मतदान नाही करायचंय म्हणजे तुम्ही राजकारणात काही बोल मी जनरल बोलतो म्हणलं जर पक्ष जर सर्टिफिकेट नाही तर तिकीट नाही मला लोकायचे फोन दीपक भाजपला मतदान नाही कोणाला करायचं आम्ही आता जिल्हा परिषद लढणार आहे आम्ही नगरपालिका लढणार आहे मग तुम्ही आमदार करसाल का या कला जी तिकीट नाही अरे बाबा तुम्ही फिरानं तुम्ही दबाव निर्माण करा दावा तिकीट भेटतील मी जा सांगतो इथं फुकट तिकीट मिळतील का तुम्हाला नाही मिळाली तिकीट तुमचं कर्तृत्व नाही दबाव तुमचं कर्तृत्व सामाजिक दबाव जर निर्माण केला तुम्हाला तिकीट मिळतील मग तुमचं तिकीट नाही तुम्हाला उमेदवारी नाही तुमचे इलेक्शन आहे का त्याचे इलेक्शन मोडमधून बाहेर यावं लागल समाजासाठी झगडावं लागल ज्याला उमेदवारी मिळाली त्याचं पाहू ना आपण आमचा भाजप दुश्मन नाही आमचा राष्ट्रवादी दुश्मन नाही आमचा काँग्रेस नाही आमचा शिवसेना नाही आणि आमचा दोस्त बी येत की नाही म्हणून तुम्ही म्हणता भाजप दुश्मन नाही राष्ट्रवादी दुश्मन नाही काँग्रेस दुश्मन नाही सेना दुश्मन नाही मग याच्या विरोधात अरे हे सगळे दुश्मन आहेत ना दोस्त नाही का आमचे म्हणून तो वाटचाल झाला ऐंशी वर्षात आमचा बॉल्ट काय आम्ही काँग्रेसमधून निघलो की राष्ट्रवादी राष्ट्रवादीतून निघलो की भाजपमध्ये भाजप मधून निघलो की सेनेत शेवून निघले की शिंदे शेनेत शिंदे शेजून निघले की राष्ट्रवादीचे अजित पवार करतात अरे काही दुसरा उद्योग आहे की नाही आम्हाला अरे आमचं काय म्हणून बाबा तुम्ही ज्या पक्षात मी जबाबदारीने बोलतो आणि मी इथं याच्यामुळे बोरवालो मी ते बोर येते माझी कर्मभूमी माझं गाव आहे आणि तुम्हाला प्रत्येकाला माहिती आहे साहेब व्यासपीठावर विचारपीठावर सगळ्याला इथं बसलेले एकाही माणसानं सांगाव की मी तुम्हाला मतदान मागितलं कधी मी तीनदा आमदार की लढलो एकदा खासदार की लढलो तुम्ही चार वेळेस मला मतदान करायला पाहिजे कोण केलं मी विचारणार नाही पण मी कोणाला म्हटलं का की या मतदान करा मला एकाही माणसाने सगळं जबाबदारी मी मतदान मागितलं तुम्हाला हा तुमचा अधिकार आहे तुम्ही कोणत्या पक्षात काम करा तुम्ही कोणाला मत द्या हा तुमचा अधिकार आहे मी त्यात ढवळाढवळा करत नाही पण माझं तुम्हाला प्रत्येक वेळ सांगतो नाही म्हणणं असतं की मी समाजाचा लढावर सोडा या लढाईत तुम्ही माझ्यासोबत या याच्या वेळी तुमचं कधी काही बोललो पण मला सांगा एखाद्यापणे सरपंचांनी तरुणानं सांगा म्हातारा म्हणून सांगा मी राजकीय भांगडीत जात नाही बाबा तो तुमचं स्वातंत्र्य तुमचं स्वातंत्र्य तुम्हाला आबाधित राहू द्या त्यात मला इंटरफेअर नाही करायचं मी महाराष्ट्रातल्या प्रत्येक संदर्भात मला कळकळीची विनंती करतो या ठिकाणी की तुमचं राजकीय स्वातंत्र्य तुम्हाला लकला पण तुमचं समाजाचं काय याचा विचार करा म्हणून बांध वेळ खूप झालाय तुमचा आता वेळ न घेता मी तुम्हाला एकच शेवटची विनंती करतो आवाहन करतो ही लढाई ताकदीनं सुरू आहे मी हे शेवटचं आंदोलन शेवटची लढाई असणार आहे आपल्या समाजाच्या अस्तित्वाची आमच्या लेकराबाळाच्या कल्याणाची या लढाईमध्ये आपण ताकदीनं उतरलं पाहिजे मी ज्या ज्या वेळी आवाहन करा आपल्याला समाजाच्या लढ्यासाठी त्यावेळेस आपण आपले, त्या आपले पक्ष गट तट आपल्यामध्ये लय सगळ्यात जास्त धनगरी जात्रा आणि कारभारी सात्रा त्याचा काही वेळच नाही म्हणून आपण भांगडी करत राहा तुम्हाला त्यात इंटरेस्ट करा बाबा विरोध नाही पण किमान समाजाचा विषय येईल समाजाचा लढा आमच्या लेकराबाळ्याच्या कल्याणाचा विषय जिथे तिथं आपण शंभर टक्के एक झालं पाहिजे आणि ज्यावेळेस आपण एक होत त्याच वेळेस यश मिळणार आहे म्हणून या ठिकाणी एक आश्वस्त पुन्हा आपल्याला करतो जाता जाता ही लढाई आपण शंभर टक्के जिंकणार आहे फक्त त्याला काय आहे आपल्याकडे एक मन आहे रडलं नाही तर सच्ची माय सुद्धा नाही इथं आमच्या सावत्र माया सगळ्या बसलेल्या आहेत आपल्याला रडावं लागल तांडव करावं लागल चिमटे काढावं लागल धेंगाणा करावं लागेल थोडासा आणि जाणीव करून द्यायला लागल की आता आम्ही फिसकलोय बरोबर आहे बरोबर आहे का पटलं नाही मग ताकद दाखवसाल येणाऱ्या काळामध्ये लवकरच आपण महाराष्ट्राचा राज्यव्यापी दौरा त्याच्यामध्ये समाजवादवांचे आभार मानणे आणि या लढ्यासाठी नवीन ऊर्जा निर्माण करणे हे सगळं इलेक्शन मधून हो, लोक बाहेर आले की आपण आपल्या लढ्याच्या मध्ये म्हणजे आम्ही आहोत पण लोक लढ्याच्या मध्ये आले ते आम्ही रस्त्यावर येणार आहे राज्यभर फिरणारे ज्या ज्या लोकांनी जालन्याच्या जा आंदोलनाला तन्मनधनाला बळ दिलं त्यांचे चा आभार मानणे आणि लढाई आपली मुंबईच्या दिसून जाणार आहे दायझिट नाही मुंबईला मी तुमच्या सगळ्यांच्या माघारी मुंबईमध्ये एक मोठी गोष्ट बोलून आलेलो आहे सगळ्या मीडिया हाऊसमध्ये ज्यावेळेस मी इंटरव्ह्यूला गेलो होतो आणि त्या विचारलं की दीपकराव हे राज्यामध्ये आता मुंबईला कसं आता लोक येतात आरक्षणाचे प्रश्न सुटतात तर कोणतेही प्रश्न सुटतात तुम्ही मुंबईला येणार का मी त्यावेळेस एक मोठी म्हणजे त्याला आता तुम्ही माझं बोलणं खरं करायचं का फोटो आहे तुमच्या हातात आहे मी काय सांगितलं त्यांना की मुंबईनं आतापर्यंत बरेच आंदोलन पाहिले पण ज्या दिवशी धनगरांचं पिवळं वादळ मुंबईच्या दिशेनं येईल मुंबईतल्या गर्दीचे सगळे रेकॉर्ड तुटलेले असतील मग आपण फिरायला जातोच कधी कोणाच्या लग्नाला जातो दोन चार दिवस जातो पिकनिक करायला सल कोणी बोळ्याला जातो कोणी तिरुपतीला जातं कुठं जातं कोणी देवदर्शन जातं दोन दोन चार चार दिवस जातंच कधी एकटा मुंबईला जाय का सगळ्यांना लवकरच मुंबईची ताळीफ पण कळवली जाईल आणि त्यावेळेस विनंती करेल की सगळ्यांनी ताकदीनं आमच्या मायमावल्यांनी सुद्धा कधी मुंबई पाहिलं नसल आमच्या लेकरालाही ले मुंबई दाखवून देऊ की ह्या मुंबईतून आमचा कारभार चालतो राज्याचा ही मुंबई कशी असती त्याचं सगळं नियोजन होईल मी मुंबईमध्ये आठ दिवस पुढच्या आठ दिवसामध्ये मुंबईला आहे ते मुंबईचं नियोजन करू तिथून बाहेर पडू आजच या ठिकाणी डिक्लेअर करतो महाराष्ट्रातल्या प्रत्येक बांधवाला सांगतो की येणाऱ्या आठ दिवसामध्ये मी मुंबईमध्ये असेल मुंबईच्या सगळ्या त्या आंदोलनाचं नियोजन केल्या जाईल आणि ति तिथूनच आम्ही महाराष्ट्राच्या राज्याच्या दौऱ्याची तारीख डिक्लेअर करू आणि मुंबईमध्ये कोणत्या तारखेला एंट्री करणार आहे हे मुंबईमधूनच याच्या आठ दिवसामध्ये डिक्लेअर करू तुम्हाला सगळ्यांना आवाहन करतोय की हे शेवटची लढाई आहे प्रत्येक बांधवांना इलेक्शन मोडमधून बाहेर पडा पक्षाच्या या बंधनातून बाहेर पडा समाजासाठी रस्त्यावर या आणि या लढाईमध्ये सहभागी व्हा की परत एकदा आपण सर्व इतका आपला अमूल्य वेळ देऊन या ठिकाणी आला माझा सत्कार केला त्याबद्दल आभार व्यक्त करतो या ठिकाणी बरीच सगळे सगळे राजकीय दृष्ट्या गणमान्य व्यक्ती या ठिकाणी बसलेले सगळ्या क्षेत्रातले ज्यांना कुणाला इथे नाही आलं त्यांची दिलगिरी व्यक्त करतो ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित करण्यासाठी प्रयत्न केले त्यांचे सगळ्यांचे आभार या ठिकाणी मानतो की तुम्ही हा एक चांगला प्रयत्न या ठिकाणी केला माझ्यावर जबाबदारीचं व जर जसं दिलं तसं तुमच्या सगळ्यावर पण व जो वाढले